नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर गावी आलो आपण आता. गावी आलेलो, सीएनजी पूर्णपणे संपलेला आणि एका ठिकाणी आपल्याला सीएनजी भेटला, त्यामुळे आपण आता सीएनजी भेटल्यामुळे फिरायचा प्लॅन केलेला आहे. आणि बिईंग सातारकर असून सुद्धा मी Satara काहीच फिरलेलो नाहीये. तर माझ्यासोबत आहेत ती लोक, ते माहित नाही आता कुठे कुठे फिरलेत की नाही, बट सातारला आलो, Satara फिरलो नाही, त्यामुळे सातारचाच काहीच आम्ही प्लॅन केलाय. तुम्ही Satara काय काय फिरलाय रे?
सगळा Satara ऑल ओव्हर.
त्याला म्हणजे मी एकटाच असा नमुना आहे, तो नुसता Satara Satara करत असतो, Satara काहीच बघितला नाही.
बरोबर आहे, लाज वाटली पाहिजे तुला.
बरोबर आहे. नाही, खरंच लाज वाटण्यासारखीच गोष्ट आहे आणि मला वाटते त्याची लाज.
मला पण थोडी वाटली पाहिजे.
तू पण नाही बघितलं का?
नाही.
<laughs> अरे मग आज आज आम्हाला तुम्ही लोक काय काय फिरवाल?
तर आजचा असा काहीसा प्लॅन आहे आपला. आपण ठोसेघर करणार आहे, त्याच्यानंतर चाळकेवाडी करणार आहे, रिटर्न येताना आपण एक स्वामींचा मठ आहे तो करणार आहे आणि चार भिंतीवरती पण जाणार आहे. याच्यामध्ये एक लोकेशन राहत आहे ते म्हणजे सज्जनगडचं. सज्जनगडवरती आपण गेलो असतो, बट दादाचं हार्टचं ऑपरेशन झालं त्यामुळे त्याला अं, जास्त पायऱ्या काही चढता येणार नाहीत. आता बघू या प्लॅनमध्ये आपलं काय सक्सेस होतंय किंवा कितपत प्लॅन आपला बनतोय, त्यानुसार आपण आजचा प्लॅन करू.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आता कुठे जाणार आहे?
अं, तर ठोसेघरला जाणार आहे आपण सगळ्यात पहिल्यांदा.
Okay, let's go.
चलो Party.
चलो चलो.
Under the boughs where the shadows play, the wind hums.
तुम्ही जर ठोसेघरला येत असाल तर तुम्हाला इथे पार्किंगचे तीस रुपये द्यावे लागतात आणि त्यासोबत पर पर्सन पन्नास रुपयाची पावती फाडावी लागते. तर ही काही अशी तुम्हाला पावती मिळते. आतमध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा ही पावती फाडून तुमची आतमध्ये एंट्री झाली असं कन्सिडर केलं जातं. तर इथून खाली जात होतो तर आम्हाला एक बोर्ड दिसला ज्यावर ते खूप मिनिंगफुल असा मेसेज त्यांनी लिहिलेला आहे, जसं की झाडांनी जर वायफाय दिली असती तर खूप झाडे लावली असती, मग ऑक्सिजनसाठी का नाही लावणार? लिहिणाऱ्यांसाठी टाळ्या. <laughs> किती मिनिंगफुल गोष्ट लिहिलेली आहे. ऑक्सिजन आपल्याला फ्रीमध्ये मिळतो, त्याचीच किंमत नाही राहिलेली आपल्याला. इथून खाली जात असताना एक फाटा दिसला आणि त्या फाट्यावरती बोर्ड लावलेला आहे मोठा धबधबा म्हणून. तर मोठा धबधबा लेफ्ट साईडला आहे आणि सरळ खाली काय जातं मग?
छोटा धबधबा म्हणजे मोठा धबधबा म्हणजे खूप उंच आहे आणि व- उंचावरून पाणी खाली पडते, आणि छोटा धबधबा म्हणजे आपण पाण्याच्या शेजारी जाऊ शकतो आणि थोडंसं पाणी पडतं. तुम्ही आता दोन्ही पण बघालच.
ठीक आहे, जसं मी तुम्हाला बोललो की मी सातारचा असून Satara फिरलेलो नाही, त्याची मला लाज वाटते अक्षरशः, ते खरं आहे. कारण कसं झालं की मी पहिली ते सातवीपर्यंत इथे शिकायला होतो. Then त्यानंतर सातवीनंतर मी मुंबईला गेलो. म्हणजे ज्या एजमध्ये फिरणं आपलं स्टार्ट होतं त्या एजमध्येच मी मुंबईला निघून गेलो आणि then त्यानंतर यूट्यूब चॅनल आपला स्टार्ट झाला आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या आणि आपलं घरच एक्सप्लोअर करायचं राहून गेलं असं म्हणेन मी. कारण बाकी सगळ्या गोष्टी आपण बघायला जायचो आणि मग विचार करायचो की यार Satara तर आपलाच आहे ना, आपण केव्हाही बघू शकतो. आणि तोच बघायला आपल्याला उशीर झाला आणि काही नाही, जास्त उशीर नाही झाला, आता आपण सुरुवात केलेली आहे बघायला. तर आता अख्खा Satara आपण हळूहळू पिंजून काढू.
तर या पायऱ्यांवरून खाली गेल्यावरती तुम्हाला इथे उभं राहण्यासाठी किंवा धबधबा बघण्यासारखी धबधबा बघण्यासाठी खूप चांगला असा स्पेस त्यांनी तयार केलेला आहे आणि तिथे उभं राहून तुम्ही या धबधब्याचा पूर्ण व्ह्यू एन्जॉय करू शकता. हा पूर्ण लँडस्केप व्ह्यू तुम्ही इथे उभं राहून बघू शकता. आणि आता इथे पाऊस पडायला लागला, त्यामुळे जास्त वेळ आम्हाला नाही थांबता आलं, कारण आम्ही कोणत्याच गोष्टी सध्या कॅरी नव्हत्या केल्या, कारण ऊन पडत होतं, ज्या की आम्हाला करायला पाहिजे होतं की पावसाचा सीझन आहे, तयारीनिशी यायला पाहिजे होतं, म्हणजे पूर्णपणे आम्हाला तो व्ह्यू एन्जॉय करता आला असता. आता आपण मोठा धबधबा पाहिला, आता आपण बघायला जाणार आहे छोटा धबधबा आणि गुहा. माझ्यासाठी हा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स असणार आहे, त्यामुळे मी थोडासा जास्त एक्सायटेड आहे की कशा काय गोष्टी असणार आहेत त्या. तर बरीच लोकं सांगतात की तुम्ही धबधब्याच्या ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी गेल्यावरती जास्त रिस्क घेऊ नका, कारण पाण्याचा अंदाजा लागत नाही तोपर्यंत पाण्यात उतरायचं नसतं. त्याचं एक उदाहरण म्हणजे माझ्या पाठी जर तुम्ही बोर्ड बघत असाल तर त्यामध्ये या धबधब्यात पाण्यात मृत झालेल्या व्यक्तींची नावं आणि वय, वर्ष सगळं एकदम डिटेलमध्ये मेन्शन केलं. त्यामुळे यानंतर येणारा पर्यटक इथं एकदम सावधगिरीने वागावा, त्यासाठी हा बोर्ड देखील त्यांनी लावलेला आहे इथे की बघा आणि शिका काहीतरी. आणि खरं तर हे सगळं दाखवताना मला खूप वाईट वाटतंय, बट दाखवावं देखील लागतंय की यातून आपण काहीतरी शिकू आणि अशा ठिकाणी आल्यावरती आपण या जागेचं भान ठेवूनच वागू. म्हणजे यामध्ये जर तुम्ही बघाल वय वर्ष एकवीस, चोवीस, पंधरा, तेवीस, सतरा, एकवीस, चोवीस, एकोणीस, अकरा, म्हणजे ज्या वयोगटात आपण जास्त ॲक्टिव्ह असतो, अग्रेसिव्ह असतो, तोच वयोगट इथे येऊन दगावला. मी आधी खूप कमी धबधबे एक्सप्लोअर केलेले आहेत, पण त्यातल्या त्यात जितके धबधबे मी एक्सप्लोअर केलेत ना त्यातला हा धबधबा सगळ्यात मोठा आहे. याआधी मी तुम्हाला छोटा धबधबा आणि गुहेबद्दल बोलत होतो. छोटा धबधबा जर आपण पाहिला, पण गुहा ही माझ्या पाठी आहे आणि ती बंद आहे आणि त्यामुळेच मी तुम्हाला ती दाखवू शकत नाही आणि स्वतःही बघू शकत नाही. सो आता ते एक गुपित राहिलं माझ्या मनामध्ये की अरे गुहेत नक्की आहे तरी काय किंवा गुहा कशी आहे. तो आता कधी जेव्हा चालू होईल, पुन्हा कधी आल्यानंतर ती गुहा बघतो मी आणि तुम्हाला देखील दाखवतो. तर धबधबा बघून आलो मी आता आणि इथून पुढे स्वामींचा एक मठ आहे, त्या मठामध्ये आम्ही निघालोय.
इथून किती लांब स्वामींचा मठ आहे आणि नक्की कुठे आहे?
बट कन्फर्म आता भेटतोय की नाही बघितलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे सापडतोय की नाही आपल्याला?
हा, आलो तो खूप दिवस झाला.
ओके, तर कसं आपण आलोय या वेळेला स्वामींचा मठ आहे तर आलोय तर स्वामींचं दर्शन देखील घेऊन जाऊया आपण. तर पोहोचलो आपण स्वामींच्या मठाजवळ. मला वाटलं होतं की ठोसेघर धबधब्यापासून ॲटलिस्ट दहा एक किलोमीटरवर तरी असेल, बट तितकाही लांब नाही आहे. तुम्ही बाय कारवर बाय बाईक तुम्ही पाच या सात मिनिटामध्ये तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. तर चला तर आता जाऊन बघूया आतमध्ये स्वामींचा मठ आहे तरी कसा. तर गेटवरतीच आपल्याला इथे बॅनर बघायला मिळतो आणि ज्यावरती तुम्हाला इथे काय काय सेवा मिळतात त्यासुद्धा इथे लिहिलेल्या आहेत. जसं की ध्यान मंदिर आहे, इथे अन्नछत्रालय आहे, शैक्षणिक सेवा, वैद्यकीय सेवा, नक्षत्रवन, व्यसनमुक्ती देखील इथे केली जाते, गोशाला आहे इथे, आध आध्यात्मिक मार्गदर्शन देखील इथे केलं जातं. काय रे? आणि आमचं नशीब इतकं चांगलं आहे की इथे आम्ही बरोबर आरतीच्या टायमिंगलाच पोहोचलो. आता जाऊन आपण आतमध्ये आरती अटेंड करूया.
मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ताफळाची.
मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.
तर आम्ही जस्ट आता आरती करून बाहेर आलो आणि आमचं नशीब इतकं चांगलं आहे की आम्ही प्रॉपर वेळेवर तिथे पोहोचलो आणि आम्हाला आरती करायचा चान्स मिळाला. आणि आरती देखील करायला कोणी नव्हतं, तो देखील अनुभव आम्ही घेतला या आरतीचा. आणि बऱ्याचदा काय होतं ना की अशा देवस्थानाच्या ठिकाणी लाऊडस्पीकर लावून आरती केली जाते, बट या देवस्थानाच्या ठिकाणी लाऊडस्पीकर वगैरे काही नव्हती. आरती एकदम प्रॉपर अशी झाली. आरती आम्ही ऐकली सुद्धा, समजली सुद्धा आणि म्हटली सुद्धा. तर ओव्हरऑल बघायला गेलं तर खूप छान मठ आहे. इथून पुढे ते खूप मोठा मठ बांधण्याच्या तयारीत आहेत आणि ओव्हरऑल मला तर खूप छान वाटलं. Thank you इथे घेऊन आल्याबद्दल.
तुम्ही तर आत्ता मठ बघितलास, हा ग्रामीण भागामध्ये एवढ्या आतमध्ये आउटसाईड मठ आहे. पण एवढंच नाही तर जर बघायला गेलात तुम्ही तर इथे दर गुरुवारी महाप्रसाद असतो आणि त्या गुरुवारच्या महाप्रसाद ऑलरेडी बुकिंग झालेले आहेत. आणि एवढंच नाही तर पौर्णिमेला सुद्धा महाप्रसाद असतो. पौर्णिमेला कमीत कमी एक ते दीड हजार लोक या महाप्रसादासाठी येतात आणि पौर्णिमेच्या महाप्रसादाचं बुकिंग कमीत कमी एक वर्ष प्लस त्यांचं बुकिंग आहे. आणि जर तुम्हाला कोणाला जर महाप्रसाद या मठासाठी द्यायचा असेल कोणाला महाप्रसाद, तर गुरुवारच्या महाप्रसादाची देणगी त्यांची तीन हजार रुपये आणि जे पौर्णिमेचा महाप्रसाद आहे त्याची देणगी त्यांची अठरा हजार रुपये आहे.
या सगळ्या गोष्टींसोबत आपल्याला इथे आरोग्य सेवा देखील मिळते. तर महिन्याच्या पहिल्या रविवारी इथे आरोग्य सेवा भरली जाते. मी इथे बोर्ड दाखवेन, त्या बोर्डवरती ज्या सेवा आहेत त्या तुम्हाला महिन्याच्या पहिल्या दिवशी ते बघायला मिळतात. आणि त्याचसोबत हा जो मठ आहे या मठाचा जीर्णोद्धार म्हणूया किंवा हा मठ आणखीन मोठ्या लेवलला इथे बांधण्यात येणार आहे, त्याचं काम देखील इथे चालू आहे. सो तेव्हा आपण पुन्हा या मठात एकदा नक्की येऊया. आपण आलोय आता साताऱ्यातल्या चार भिंतीवर.
आपल्या यूथची क्रिएटिव्हिटी बघा, काय हे प्रियंका, यश, अरे लाजा वाटत जा तुम्हाला.
असं वाटत असतं, असं केलं असतं.
नाही खरंच यार, लाजा पण वाटत नाहीत. म्हणजे हे एवढे ऐतिहासिक जागा आहेत आणि आपण त्या सगळ्या अशा घाण करतो यार. आणि आपण आपल्या यूथसाठी बऱ्याच गोष्टी वाचवायचं म्हणतोय, कायसाठी? यासाठी. तर चार भिंतीवरून आपण निघालो आता. आता आपल्याकडे थोडंसं वेळेचं बंधन असल्यामुळे बाकीचे राहिलेले प्लेसेस आपण नंतर केव्हा तरी कव्हर करूया. आणि आता आपण घरच्या दिशेला जाऊया, कारण गणपती बाप्पांचा आत्ता सेकंड लास्ट डे आहे आणि आपल्याला जाऊन हराळी वगैरे आणायची आहे आणि बऱ्याच बाकीच्या सुद्धा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यामुळे आता जास्त वेळ वाया न घालवता जाऊया आपण घरी. आता घरच्या गणपतीची आरती करून आम्ही निघालो आता बाहेर. बाहेर जायचं कारण असं की आमच्या भावांपैकी आमचा एक भाऊ निघाला आहे बाहेर आणि त्यालाच आम्ही सोडायला, गाडीला बसवायला निघालेलो आहे बाहेर. सो जाताना त्याच्यासाठी आम्ही एक केक घेतोय, आमच्या गुड विशेस देऊन त्यांना आम्ही इथून पाठवणार आहे आणि त्याच्याकडून पार्टी पण घेणार आहे. केकचे पैसे वसूल करायचे आहेत आम्हाला.
पार्टी के बिना मजा नाही.
तर निघालो त्याला आता सोडायलाच आणि खूप छान वाटतंय आम्हाला की आमच्यातला भाऊ पहिल्यांदा कुठेतरी निघालाय त्याच्या फ्युचरसाठी. आमचे जर भाऊ भाऊ जर आम्ही मोजलो घरामध्ये किती जण आहोत आपण?
पंधरा ते सतरा
पंधरा ते सतरा जण आहोत आणि या पंधरा ते सतरा जणांमध्ये तो एकमेव असा आहे त्याच्या करिअरसाठी तो बाहेर निघालाय. कसं वाटतंय? भारी वाटतंय. आम्ही आता आमच्या भागातल्या काशीमध्ये आलोय आणि तिथे भूक लागली होती म्हणून माझे सगळे भाऊ जेवायला बसलेत या भावामुळे. तर इथला मी जस्ट आता मेनू कार्डवरती माझं लक्ष गेलं, तिथल्या मेनू कार्डवरच्या प्राइजेस जर तुम्ही बघाल ना इतक्या कमी आहेत ना. व्हेज मंचाव सूप चाळीस रुपयाला हाफ आणि साठ रुपयाला फुल आहे आणि व्हेज पनीर राईस सेवन्टी रुपीजला आहे. म्हणजे इतके प्राईज कमी आहेत इथल्या रेस्टॉरंटमध्ये. आता क्वालिटी बघूया कशाने, क्वालिटीवरती आपल्याला प्राईसचा अंदाजा लावता येईल. बऱ्याच ठिकाणी ना टाइमपास म्हटलं की फक्त ही फ्राय नूडल्सच देतात. हे फ्राय नूडल्स नाही, शेव आहे आणि कोबी पहिले द्यायचे, आता बंद केलं ते ना मुंबईला तरी, पण आता इथे ही शेव आणि कोबी देखील मिळतं टाइमपासमध्ये आपल्याला. तर आम्ही शेजवान नूडल्स मागवले होते आणि त्यानंतर नूडल्स मला इतके आवडत नाहीत म्हणून मी राईस घेतला होता. तर राईसमध्ये मी थाउजंड राईस मागितलेला. तर इथे थाउजंड राईस काहीसा अशा प्रकारे येतो, पण जेव्हा आपण मुंबईला थाउजंड राईस घेतो तीन ते चार कलर व्हेरिएशनमध्ये राईस मिळतो. तर कसं आहे सूप? तुम्ही पिला सूप कसं वाटलं तुम्हाला?
हा, ठीक होतं.
चांगलं होतं.
एवढा विचार करता.
सूप कसं वाटलं?
पैशाप्रमाणे बरोबर होतं.
मेन्यू कार्डमध्ये त्या पदार्थाची जितकी कॉस्ट आहे ना, त्या कॉस्टला साजेशी अशी चव आहे. आणि फक्त थाउजंड राईसमध्ये आणखीन व्हरायटीचा थोडा राईस मिळायला पाहिजे होता असं मला वाटतं. इथे दोन टाईपचेच राईस फक्त इथे आलेत. काय माहित काय म्हणणार.
हॅपी जर्नी कुठं म्हणते?
काय म्हणते?
जाऊ दे, नुसता केक आता नुसतं वरडा ये ओ या.
<laughs>
कसं होतं सांग.
कसं वरडा?
सांग की एकदा सांग,
तुला आवडेल तसं ओरडतो.
तुला कसं वाटत?
तुझी इच्छा काय आहे?
असं काय नाही बाबा.
परत नाही समोरासमोर ऐकणार, काय इच्छा तुझी?
अरे कसा वरडायचा त्याचा वाटायला काय पण म्हण भाऊ,
तरी बी सांग की. रेकॉर्ड
जॅकी जॅकलिन
शिवाय नाही.
तू परत
रेकॉर्ड करून घेऊन जा.
तरी बी
कधी येणार माघारी?
हा, लय टाइम आहे, दोन हजार सत्तावीस ला.
परत कधी येणार? म्हणजे सहा डायरेक्ट दोन हजार सत्तावीस.
सांग कसं
लग्नालाच तुझ्या डायरेक्ट.
लग्नाला बिनाला
त्याच्या आधी लगीन त्याच्या आधी लगीन करू नको
मी लग्न करत नाही तू आल्याशिवाय. तू पाहिजे बाबा नाचायला माझ्या लग्नात.
काप काप.
का भाऊ?
आला वारा गेला वारा.
हे कापलं.
अरे यार, Happy journey.
तालिया. Oh my,
Happy journey Jay, best of luck.
Happy journey Jay.
Thank you thank you.
महिन्याला पैसे पाठवत जा फक्त भावा, बास, बाकी काय नको.
अशीच प्रगती कर.
चारू का खाऊ मी?
आणि प्रगतीला घरी पण आण.
नाही, नाव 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 रिप्लेस
मग तुला पण आणि मला पण
मीच खायचं ते.
विचारतो.
नाव रिप्लेस करू आपण. प्रगती नको आहे आपल्याला.
नाही, खा खा जे.
हॅपी जर्नी आणि ऑल the best.
हम्म नको.
मी कुंडली तुझी बघितलं, तुझ्या नशिबात एस एस नावाची पोरगी आहे
हम्म
आमच्या गावात
आणि आता वॉलपेपर पण बघितलंय तिनं.
धर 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 धर.
आणि तिना लास्ट नेम ना आईनी त्याचं एंड होणार आहे. एस नी चालू, आईनी एंड.
हा.
तुझा आणि तुझं सेम आहे ना.
हा.
आम्ही आता उमरज जवळच्या काशोळमध्ये इथे मुंबईला जाणाऱ्या ट्रॅव्हल्स लोक बघून थांबतात. तर आता एक ट्रॅव्हल्स थांबली होती आणि इथून मुंबईची तिकीट लॉकडाऊनच्या आधी इथले तिकीट दोनशे अडीचशे रुपये होते मुंबईपर्यंत, आणि आता लॉकडाऊन नंतर मुंबईची तिकीट इथून नऊशे रुपये झाली आहे. ट्रॅव्हल्सवाले सरळ नऊशे रुपये मागतात इकडे. इथे भावाला आता गाडीला बसवायला आलोय आम्ही. मुंबईला जाणार आणि मुंबईवरून त्याची फ्लाईट असणार आहे.
ठीक आहे, हॅपी जर्नी, भेटू, रडू नको, काळजी घे.
जाते.
चल बाय
जाते.
ठीक आहे जय, जय भाऊ, बाय बाय.
बाय. नऊशे रुपये म्हणत होते पण पाचशे रुपयाला मिनी बस मिळाली त्याला इथून डायरेक्ट आता मुंबईला जायला. आणि आपण आता जाऊया आपल्या कारनी परत घरी. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Satara बघण्याचा प्रयत्न केला, त्यातला एखाद दोन पॉईंट आपण कव्हर केलेले आहेत. बाकीचे राहिलेले पॉईंट इन फ्युचर आपण हळूहळू सगळेच कव्हर करू. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर तुम्हाला काही कारणास्तव आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनपर्यंत जर श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगा. सध्या डेली व्हिडिओज मी अपलोड करतो, त्यामुळे व्हिडिओमध्ये जास्त सिनेमॅटिक वगैरे मी जास्त काही नाही दाखवत आहे. Simple raw and real video दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की थोडा पुढे पुश करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओजला चांगली रीच येईल आणि इथून पुढे मला व्हिडिओज बनवायला तितकंच प्रोत्साहन देखील मिळेल.
सो आता जास्त मी नाही लांबवत आहे. अं, भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.